पोचलो बांद्रा नायकी शोरूम. कुठं आहे, कुठं आहे, कुठं आहे, कुठं आहे? 8 नंबर आहे ना हे? कॅप पण मस्त वाटतं बाई. काय बरं वाटतं ना?
Thank you. No, it's not that. 50 rupees.
नमस्कार मित्रांनो, कशात तुम्ही? नक्कीच बरे असणार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या अग्रिकोली मराठी यूट्यूब चॅनलवर. त्याचं नाव आहे Nitesh and teju. अजून पर्यंत शॉपिंग झालेली नाही. तुम्ही त्या दिवशीचे व्हिडिओ बघले असतील, तिथं काय आपल्याला shoes भेटले नाही, पण आपले पूर्ण शॉपिंग झाली, फक्त shoes राहते. एक shoes घेतली, पण अजून एक shoes घ्यायची होती. CDCला गेलो, अजून व्हेज नॉन व्हेज तिथं भरपूर ठिकाणी गेलो. आता नायकीच्या शोरूममध्ये जाऊन बघायचे आहे, नाही तर CDCचीच घ्यायला लागेल आपल्याला. जी shoes मला आवडली, एकदम भारी shoes आहे, पण ती घेणारच. आज जाऊन बघूया भेटते का नाही, नाही तर गेले असेल तर सोल्ड आउट झाले असेल शोरूमची, तर वाट लागेल माझी. तर जाऊया, आज चालू आहे चालत. चला तर आज गाडी बिडी भेटते का बघायला लागेल. आणि जावाचं आहे आपल्याला आज जेटी साईडशी, म्हणजे समुद्रांशी बोटींशी जावाचं आहे. मित्रांनो तर गाडी भेटते आपल्याला. माझा मित्र आलाय सोडायला जेटीवर. हे बघा, आता बाईकशी चाललो ना मी जेटीपर्यंत. त्यांची काय प्रवास असेल अजून म्हणजे 10 मिनिटां 15 मिनिटं राहिलं, 15 मिनिटं 15 मिनिटांत आपण पोहोचलो पाहिजे जेटीवर. एक तर बोट जाईल, एक तास थांबायला लागेल आपल्याला. जाऊया. आणि माझ्या मित्रांना मनापासून सॉरी की त्यांना यावाचा होता, पण त्यांना मी फोन नाही केला. मला माहिती आहे ते नुसतं असं झालं असतं माझ्या पाठीपाठी, पण नको बरं त्यांना कंटाळा देण्यापेक्षा मी माझ्या मित्राला एक जवळच्या मित्राला कंटाळा दिलाय आणि तो सोबत आला माझे बंटे. चला.
अहो ते गाड्या लागल्या मग द्यायला आला काय
अरे सकाळ गेली नाही ना?
काय माहिती नाही, बघायला लागेल. अवरे फास आली नाही नी, लय फास. 5 मिनिटांत पोचलो. माझ्या जिंदगी मी आवरी गाडी फास असेल मारली काय बाबा बाबा. बघूया आता तिकीट बिकीट भेटते का नाही, काय टायमिंग आहे बघूया, जाऊया. ह्यो असा बोटीचा टायमिंग आहे आणि आम्ही आलो 10 वाजताच, पण 10 वाजताच निघतं, 5 मिनिटासाठी गेली. आता लय बेकार वाट लागली, 1 तास थांबायला लागेल आम्हाला आता. आईला म्हणजे पहिले टायमिंग होता 11:15 10:15 आणि 10च्या नंतर आता 11ची आहे, 11च्या नंतर 12ची नाही, ते 12-1ची पण नाही, डायरेक्ट 2ची का काहीतरी आहे. तो टायमिंग आहे तो दिलाय बघा, तो बघू शकता हो. आता आम्हाला 1 तास थांबायला लागेल, तिकडचा 1 तास गेला आमचा. माहिती असं पहिलेच तर आपण पहिले अगोदरच आलो असतो ना. जाऊया थोडंसं थांबू आता 1 तास काहीतरी आहेच, थांबू नाही तर काहीतरी खावायला जातो. आता जाताव काहीतरी नाश्ता बिष्टा करताव, कारण की 1 तास तर काय जमणार नाही थांबायला. PUPC जाऊन येतो नाश्ता बिष्टा करून. यार शी 5 मिनिटासाठी रे. आमच्या इथं PUPलाच आलोय, आपले गावातल्या दादांच्या इथं प्रसादाच्या कॅन्टीनला नाश्ता करायला. लाईट लाईट नाश्ता करून जाऊ. पण फायनली ती लॉन्च आली. आयला एक तास आम्हाला थांबायला लागला, असं वाटतंय अशक्तपणा यावा लागला. उन्हान ऊन लय आहे. ही बघा ही लॉन्च, आणि समोरच जाम मोठी बोट लागली वेसल. का जाऊया बघूया, मच्छी पकडते.
हे ये बघ, एक काहीतरी लागलं, ढोमा लागला वाटतं, ढोमा येऊन वाटत.
लागले दोन दोन लागले डोमाच आहे.
आता डायरेक्ट JNPT वरनं गेट ऑफ इंडिया 1 तासाचा प्रवास आहे. आणि बघा लाईफ जॅकेट घालून, पहिले नव्हतं, आता चालू केलं वाटतं लाईफ जॅकेट. झोपा करून जावं लागेल. आता पोहोचलो तर आपण गेट ऑफ इंडिया. काहीतरी कार्यक्रम आहे वाटतं गेट ऑफ इंडियाला, एवढा प्रोग्राम आहे वाटतं समोर. तर आपल्याला इथनं जायचं आहे CST ला आणि बस वगैरे नाही तर बसशीच जाऊ आज, टॅक्सीशी नको. बसला तिकीट कमी आहे, दाखवतो तुम्हाला किती रुपये तिकीट आहे तो बसला. जाऊया. डबलची बस पाहिजे. आता डबलची आहे ना इलेक्ट्रिकवाली बस, ती चालू झालेली आहे, तर जाऊया. डबलची काय बस नाही, पण सिंगलची लागली त्याच्याशी जाऊया आपण. किती दोनचं?
किती?
दोन तिकीट 12 आहेत माझ्याकडे.
12.
12 रुपये CST म्हणजे 6 रुपये तिकीट आहे.
दाखवा इथं कंडक्टर कसे काम करतात ना, कंडक्टर कसे काम करतात.
हा बघ दिवसभर काम करत असतो ना. <laughs> चला
चला.
तर जागा आहे का नाही? AC वाली बस आहे मस्तपैकी, 6 रुपयान CST. जाऊया आता CST direct आता जाऊया बांद्र्याला, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल. आता CST ला बसलो तर ट्रेन मध्ये आपण प्रवास करणार आहोत डायरेक्ट बांद्रा.
10 रुपये वापस दो. नहीं नहीं नहीं
नाही नाही दे 10 रुपये दे, तेवढंच, जास्त नाही आमच्याकडे पैसे.
Thank you.
आता आपण पोहोचलो बांद्र्याला ना, आपल्याला जावायचं आहे नायकीच्या शोरूमला. लिंकिंग रोडच्या इथं नायकीचा शोरूम आहे, तिथं जाऊन पहिले बघू आपण shoes भेटतात की नाही आपल्याला. तर जाऊया. रिक्षावाला दोघा लिंकिंग रोड.
तर Finally आपण नायकीच्या शोरूमला पोहोचलो. बांद्रा नायकी शोरूमला आता पोहोचलो आणि शोरूम जा मोठा आहे ह्यो नायकीचा. तर आपली shoes भेटली तर काम होईल इथं. बघूया आहे का तो असा नायकीचा शोरूम. कुठं आहे, कुठं आहे, कुठं आहे, कुठं आहे, कुठं आहे? हो my God, ही पण मस्त वाटेल रे. बघूया. हे मी दाखवतो असे shoes आहे का आपल्याकडे? बघ ना.
ये जॉर्डन है सर, ये नहीं है अवेलेबल.
नाही आहे शायद. ठीक आहे. जॉर्डन की कौन सी कौन सी है मेरे को बताओ.
जॉर्डन है ही नहीं.
इथं जॉर्डनची शूजच नाही आहेत. तर एक ट्राय करून बघताय. नशीबच माझं लय बेकार, नशीबच नाही. बघूया बाई, shoes घालून बघताय कशी वाटते बघूया. 8 नंबर आहे ना हे? मिरर कुठे आहे?
जॉर्डन से ज़्यादा ये डंक्स वगैरह प्रेफर कर रहे हैं कस्टमर्स.
कोणसे आहे ये?
ये डंक्स, नाइकी डंक.
टंक्स. अरे वाटतंय का? कन्फ्यूज झालो, कन्फ्यूज, फुल कन्फ्यूज. नायकीमध्ये ते आलो, ती पण shoes आवडलेली आहे. पण आता बघूया, मला जी आवडली तीच घ्यावं लागेल. जाऊन घेऊया आता. आता जाऊ डायरेक्ट सिरीजला. ती आता shoes आहे का नाही काय माहिती नाही, असेल तर डायरेक्ट घेवायला तर लागेल. आवडली तर आता काय पुढचा पुढं बघायला लागेल. पण नायकीमध्ये कसं आहे माहिती का नाही, 6 दिवसांनी आपल्याला जर घरी जाऊन जरी आवडली नाही तर आपण चेंज करू शकतो न घालता. आणि जर काय झाला शूजला तर 6 महिन्यात आपण म्हणजे फाटली बिटली तर नवीन भेटू शकते.
आता कसं माहिती आहे, आणि तिकडने घेतली तर ती आपल्या रिक्सवर, म्हणजे जी जॉर्डनची आहे ती.
भारी आहे.
आणि नायकीमध्ये हे Jordan shoes नाही येतात, म्हणजे त्यांचा त्याला बोललो परत रास्टिंग कधी, तर नाही बोलतो, नाही होऊ सकता ऐसा बोल रहा था. म्हणजे जॉर्डनचा त्या लायसन नाही त्यांच्याकडं, म्हणून जॉर्डन ठेवत नाही ते. ठीक आहे, जाऊया आता आपण CDCला. रिक्षा पकडायला लागेल परत.
हा, घेऊ नको.
Finally परत एकदा पोचलो CDCला, कारण की जे आवडलं तेच घ्यावं लागतं असं मला वाटतं. आणि दुसरीकडे बघायला गेलो तर कन्फ्यूज होतो आपण. जाऊ दे, चला आता घेऊया आपण ती आपल्याला जी आवडेल ती shoes. त्याच्या अगोदर ती त्या पाहिजे, सोल्ड आउट झाली तर परत या होईल. CDC cap चांगली वाटते का? कॅप पण मस्त वाटतं बाई, जाम भारी वाटते ना. कॅप पहिल्यांदा घातली मी. आता आपले shoes येणार आहे, shoes घेऊन येईल आणि घेतो आणि लवकर निघत आहे, कारण की 4ची आपली लॉन्च आहे तर ती सुटेल जाईल. घेऊया shoes. आज फायनल झाला shoes घ्यायचा. Finally shoes घेतली हो. Finally माझे आवडते shoes घेतले मी. जाम एक्सायटेड होतो. आता जाऊया घरी आणि ट्रेन भेटेल का नाही काय माहिती नाही. लॉन्च भेटेल का नाही काय माहिती नाही. त्याच्या लॉन्चच्या मुलं टाइमपास होईल आणि बायको ओरडल, कारण की गावान जावाचं आहे, गावांशी भरपूर कामं आहेत.
पालखी रस्त्याची पालखी आहे हो. चला, आम्हाला लॉन्च काय भेटली नाही, बोट गेली आमची. तर आता आम्ही आलो ट्रेनला, तर ट्रेनशीच जावं लागेल जुईनगर, जुईनगरच्या डायरेक्ट घरी. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. जर आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर बाय बाय, टाळा, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.